लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज रोड येथे असलेल्या तपस्वी बंगल्यात रात्रीच्या सुमारास दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघा संशयित वॉचमनला अटक करण्यात आलेली होती. या गुन्ह्यातील त्यांचे दोघे नातेवाईक हे फरार झालेले होते. या दोघांनाही गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं अटक केली आहे. संशयित आरोपी नंदकिशोर उर्फ किशोर भारत रणबावळे, अरुण उर्फ बबन वसंत गायकवाड असं अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. बिल्डर संशयित अजित प्रकाश पवार यानं त्याच्या ओळखीच्या वॉचमन म्हणून काम करणाऱ्या संशयित आरोपी संदीप भारत रणबावळे आणि त्याचा भाऊ नंदकिशोर रणबावळे आणि महादेव खंदारे यांना सुपारी दिलेली होती. आठ ते दहा टक्के कमिशन देऊ असं सांगून हा बंगला रिकामा करून द्यावा असं पवार यांना संशयितांना सांगितलेलं होतं. यानुसार संशयित आरोपी नंदकिशोर, संदीप, महादेव, अरुण या चौघांनी एका अल्पवयीन मुलाला सोबत घेत सोळा एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास तपस्वी बंगल्यात प्रवेश करून वयोवृद्ध तपस्वी दाम्पत्याला चाकूचा धाक दाखवून धमकावलेलं होतं. त्यांना पुढील तपासासाठी गंगापूर पोलिसांच्या हवाली करण्यात आलेलं आहे. दागिने, रोख रक्कम घेऊन हे सर्वजण फरार झालेले होते. गुन्हे शाखेनं अगोदर दोघांसह बिल्डर पवार याला अटक केली. यानंतर त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या पथकानं संशयित वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील कवढा गावात असल्याची खात्री पटवली आणि त्या ठिकाणून या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.